तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, मी असा व्हिडिओ बनवला नाही कधी, तर माझ्या वेळ आली व्हिडिओ बनवायची. का तर असली जी वेळ आली ना व्हिडिओ बनवायची आणि एका कारणामुळेच आली आणि ती पण मी सांगणारच आहे आता कारण. तर आता इतकं म्हटलं मी रात्री व्हिडिओ बघितला आणि आत्ता मी बघा मागचं सगळे एकदम लोकेशन इथे वेगळं दिसत असेल आणि त्यांच्या ब्लॉगमध्ये तर कळलंच असेल आम्ही कुठं आलो आहे. ती जिंतीला आलो आहे बघा ताईंच्या इथं आणि ताईंच्या घरापासून मी लांब आले इथं. बसले व्हिडिओ बघून मला असलं जी रात्रीपासून टेन्शन आले, इतकी मी रडली ना त्या पोरीमुळं, कोणची पोरगी असेल ती. तर आता जींनी व्हिडिओ बनवला त्यांनी माझं तर नाव घेतलं नाही, मी तर नाव कशी घेणार शक्यता, नाव तर काय घेऊ शकत नाही, पण बोलू तर शकते ना मी. मला एकदम इतकं म्हणजे इतकं टोचन केलंय ना एकाच ह्याला, इतकं बोलली मला ॲक्टिंग येत नाही. हा नाही येत बाई मला ॲक्टिंग, तर पण मी शिकते कशी तर. आणि दुसऱ्यांना बोलायचा मला काय अधिकार नाही, जेवढा माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे का मला बोलण्याचा ती कोणीच घेऊ शकत नाही आणि नवराच बोलणार ती मला काय बोलायचं आहे ती. आणि मी नवऱ्याला बोलू शकते. इतके इतके दिवस तुम्ही शूटिंग लावताय, 4-4 दिवस शूटिंग आणखीन का संपलं नाही म्हणून का ती पण मी दुसऱ्यांच्या हातात देऊ का माझ्या पण नवऱ्याला? आ बोलू शकणारच ना. आणि कुठली पण बायको बोलणार नवऱ्याला, हा तुम्ही कुठं गेला होता, काय करत होता, इतका उशीर का झाला यायला इथे? पण माझ्या शिक्षणाबद्दल माझी परिस्थिती तर इतकी ना. आणि बघा सगळ्यांनी, ताईनी, भावांनी, माझ्या बहिणींनी, माझी आई बाप कोण असेल ती सगळी तुम्हीच आहेत. आणि त्यांनी सगळ्यांनी पण व्हिडिओ माझी जी बघतात ना आधीपासून, ह्यांनी माझी स्टोरी पण सांगितली आणि आमचं लग्न कसं झालं ती पण सांगितले. आणि आम्ही एकदा बुलढाण्याला गेलो होतो आणि तिथली पण परिस्थिती सांगितली. तर मला शाळा शिकायचं काही एवढं हीच नव्हतं. असतं ना मला वाचायला लिहायला तर आलं असतं ना, मी आज वय कुठल्या कुठं असते. हा शाळा तू शिकली चिनले लय तुझ्या बापाने शिकवले असं ना, आई बापांनी शाळा. मग माझ्या आई बापांनी शाळा शिकवली नाही मला. शाळा ही कुठं असते तीच मेन गोष्ट मला माहिती नव्हती. इतकं म्हणजे जास्तच ही झाले जरा. मी पण जास्त काय असं बोलणार नाही, फक्त त्या व्हिडिओला माझं उत्तर आहे. माझ्या नादी लागू लागू मी दिसती तशी नाही. हा शिकलेली नसू दे, नसली तर नसली, मला ॲक्टिंग पण नको येऊ दे, पण माझ्या काय नादी लागू नको. आणि मी ती व्हिडिओ पण दाखवते तुम्हाला, ती मला काय काय बोलली व्हिडिओत.
असली जी व्हिडिओत बोलली ना डेंजर, आणि मलाच बोलली सगळं ती व्हिडिओत ना आणि पब्लिकचं.
मला जमतं, पण मी कधी तुम्हाला बोलून दाखवलं नाही की मला एवढं येतं, मी एवढं करू शकते. अजून पण काही सुटलं असेल, माझ्या माइंडमध्ये येत नाही की मला काय येते अजून म्हणून. हे सांगण्यामागचं कारण असं आहे,
तुला किती काही पण येऊ दे, त्याचं मला काही सध्या घेणं देणं नाही, थोडं पण घेणं देणं नाही माझं काय. तुला काय येऊ नाही तर नका काय येणार. जी बोलली ती मला बोलली, मला बोलण्याचा काय अधिकार आ? आणि व्हिडिओच्या खाली इतके कमेंट आहेत ना त्या, आणि मलाच लोक काही पण बोलले, शिवे पण दिलेत मला. तर असू द्या, शिवे द्या मला, काही पण बोला, मला काही फरक पडत नाही. आ जी मला बोललंय ना,
लोक जे बोट उचलतात ना की हिला घेऊ नका, हिला घ्या, हिला जमत नाही, तिला जमत नाही, तर बोट उचलण्याआधी ना स्वतःकडे बघायचं की आपल्याला किती येतं. बोट तर आपण सहज कुणालाही असं उचलतो, कुणालाही काही बोलतो, बट आहे ना आपल्याकडे आधी बघायचं की आपल्याला किती येतं, आपल्याला ऍक्टिंग येते का, आपल्याला नाचता येतं का, आपल्याला आता मला जे जे येतं ते तुम्हाला येतं
मला नाचायला नका काय आहे ना, त्याचा काही संबंध नाही ग बाई. मला नाचा येऊ, लिहायला वाचायला येऊ नाही तर नका काय येणार, त्याचा काही सध्या फरक नाही. आणि तुला मेन गोष्ट अधिकार कोणी दिला मला बोलण्याचा हितका? आपल्याला ॲक्टिंग येते का, ही येते का? बोट उचलण्याआधी बोलायला पाहिजे होतं. अगं तिथं माझा नवरा होता, मी नवऱ्याच्या पुढं कशी पण बोलू शकते. ही तर मी कोणाला विचारून तर नाही ना बोलू शकत, हा माझ्या नवऱ्याला अशी का बोलली म्हणून. हा बोट उचलण्याआधी मला नका का नाचाय ना, का मी डान्स करून दाखवणार आहे का कुठं, का जाणार आहे कुठं नाचायला फेचायला, एवढं काही त्याच्यात. हा तुला येतं सगळं, मग तुला येतं ना सगळं ते तुझ्यापाशीच ठेव, आणि पब्लिकला दाखवायची काही सध्या गरज नाही. तुला काय येतं आणि काही येत नाही ती, आणि मला पण घेणं देणं नाही काय, पण मला बोलली का,
का, हे सगळं आधी बघायचं आणि मगच बोलायचं. ज्यांना कळायचंय, ज्यांना लागायचं ही गोष्ट त्यांना लागली असणार आहे 100%, आणि मला काय फरक नाही पडत.
मला बोलते.
तर ही झाली माझी गोष्ट. दुसरी गोष्ट अशी, आता पुष्पाचं शूट चालू होतं, तर सापडली, त्या एरियाचं नाव मला सांगता नाही यायचं, तर तिथे की नको तिच्याकडे. पांडुरंग सरांच्या घरी जायचं काहीच प्रॉब्लेम नाही, बट झालं काय होतं, खूप जण होते जेंट्स त्यांच्या घरी झोपायला म्हणजे खायला वगैरे, आणि ते मलाच योग्य नाही वाटलं.
आणि एवढं पण तू शूटिंगचं इतकं सांगितलं लोकेशन इथे, आणि 4 दिवस शूटिंगला लागले, मग मी विचारणारच ना, एखादी बायको कुठं पण कोणाला पण विचारणार, होय होय 4 दिवस इतकं शूटिंगला इतकं दिवस कशाला लागले तुम्हाला?
हं? कुणी पण सहज विचारणार आपल्या नवऱ्याला. कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी विचारणार, होय हो, तुम्ही आता चाललंय महागारी, कधी येणार तुम्ही? कुणी पण विचारणार बायको आपल्या नवऱ्याला. हा, पुष्पाचं शूटिंग होतं आणि मी म्हणले होते 4-4 दिवस शूटिंग असतं का म्हणून. हा.
तिथं जाणं आणि तिथं झोपणं वगैरे. मग मी सरांना बोलले, असं पण आता 1:30-2 वाजत आलेले आहेत, आपल्याला उद्या सकाळी लवकर सीन लावायचं म्हणलं, 7 वाजताच आपण सगळे सेटवर पाहिजे. त्यामुळं म्हणलं गाडी इथे साईडला लावा, मी गाडीतच झोपते म्हणलं. माझाच एकटीचा प्रश्न आहे, मी गाडीतच झोपते, उगाच माझ्यामुळे पण कोणाला त्रास नको म्हणलं आणि माझं मी निवांत गाडीत झोपते. पांडुरंग सरांना पण हे योग्य वाटत नव्हतं आणि किसन सर पण होते
हा, गाडीत का झोपली मला ह्याचं कारण पाहिजे. काही तुझ्यात हिंमत असली तर सांगू शकशील, गाडीमध्ये का झोपली, आतमध्ये का आली नाही म्हणून. हा, बोट उचलण्याआधी. अगं मी लय काय काय करू शकते आणि मी बोलू पण शकते. आ काय माझी घरचीच नाही आणि माझ्या घरची पण आता व्हिडिओ बघणार आहे सगळी. जी मी आता बोलती काय करते, मला घरची मस्त बोलते आणि काय पण, पण मी घरच्यांचं पण काही मनावर घेणार नाही. आणि रात्रीच मी बोलले त्यांना पण काय बोलायचंय ती. तर जास्त इतकं तर ही झालंय ना मला, आणि मी इतकं काय बोलू शकते, इतकं काय काढू शकते, पण मी आत्ता काढणार नाही त्याचे. पण मी पण एक बाईच आहे आणि बाईची बाईलाच समजू शकते काय असतं ती. हा, एवढं पण ही समजायचं नाही मला. का हो शंभू? पोरं सकट मला हुडकत आलेत इथं, मामी कुठं गेलेत म्हणून. आणि पोरांना पण माहिती मामी इतकी तापली आणि इतकी टेन्शनमध्ये. आणि मी रात्रीपासून रडती, शपथ सांगती आणि माझी पिहूची कृष्णाची शपथ घेते मी. मला इतकं भयंकर त्रास झाला ना त्या पुरीबद्दल इतका विचार करून. तर मला इकडं शंभू आणि स्वीटी पण माझ्याकडे आलेत, मामी कुठं गेलेत काही ती. रात्रीच म्हणलं मी एखाद दिवशी ह्या मरून जाईन एखाद दिवशी म्हणलं यांच्या पायी टेन्शन घेऊन घेऊन. तर दोघं दोघं येऊन बसलेत इकडं. अहो मी ती मी नाही कुठं जात.
ह्याच्या आधी धमकी दिल्यात असंच, त्यामुळे भ्या वाटतं.
कसलं बिहान काय? अहो केलंच आहे तसं बिनकामाचं, काय गरज आहे का? काय मला बोलायची गरज आहे का? आणि माझ्या शिक्षणावर जायची काय गरज? हा, हिला वाचता येत नाही, मेन प्रॉब्लेम. आणि मला सांगणारी तू कोण, मला येत नाही का येत आहे का नाही येत म्हणून? हक्क कोणी दिला हिला इतका बोलायचा माझा? मला मला येऊ नाही तर नका काय येणार वाचायला. इतका ना शपथ रात्री सांगते, इतकी रडली ना, लय रडली.
आमच्यासोबत. तर त्यांना पण एक सेकंड, लाईट गेली बाबा. कोणाला कसा रोल दिला पाहिजे, कोण ह्या व्हिडिओ आम्ही बरे बघू शकता. तो पण मस्त
आणि मी व्हिडिओमध्ये ही पण सांगितलं होतं ह्यांना, तिला व्हिडिओ घेतलं तर व्हिडिओ चलणार नाही म्हणून. आणि त्याच्याबद्दल पण बोलली. आम्ही चॅनल काढला होता फक्त तुमच्यासाठी आणि तिथं पण मी रोल वेगवेगळे केले, मस्त मान्य आहे मला. पण मी नवऱ्याला बोलणार ना, माझ्या नवऱ्याचा बोलण्याचा अधिकार तर कुणी घेतला नाही ना.
चाललाय बघा व्हिडिओ, तो पण भारी व्हिडिओ होता. म्हणजे हे पण खूप लागतं, हे पण आम्ही बघितलेलं.
मला माहिती पैसे लागतात. आज पैसा आहे म्हणल्यावर सगळीच असतात. आजकाल सगळी मिळून तर पैसे तर असतात ना. पैसे नसल्यावर कुठं काहीच नसतं. पैसे नसल्यावर सगळं बंदच असतं ग बाई. पैसा आहे म्हणून तर सगळी असतात. पैसा पैसे सांगायला लागली.
लागतं, हे पण आम्ही बघितलेलं आहे. आपण जरी आणलं तर त्यांचं पर डे असतं 5-5 आणि म्हणजे मला काय शिव्या ते.
आणि कमेंट करण्या अगोदर पण कमेंटचं पण नवीन गोष्ट सांगते. ती म्हणली आता हिला लिहायला वाचता येत नाही म्हणलं ही पण कोणाकडनं वाचून घेणार. हा बरोबर बोलली, मी कोणाकडनं तरी वाचूनच घेणार. आणि वाचून घेतल्यानंतर मला पण राग येणार, तुला येतंय मस्त, तुझ्या बापाने लय मोठी शाळा शिकवली असेल तुला. अगं माझ्या आई बापांनी मला तर शाळा शिकवली नाही. आणि मेन गोष्ट शाळा कुठं असते ती पण मला माहीत नाही. असलं जे ही केलंय ना, मी इतकं बोलते पण मी बोलायला इतकी आवर घातली, इतकी लय घातली. माझ्या नादी नको लागू एवढं मला सांगणं तुला. आणि यायचंच असलं तर माझ्या पुढे ये, हिंमत असली तर मग मी दाखवते काय असन ती. ती माझी घरची मी सगळे घेते. मी सांगते की माझा ननद घेती, नंदबाईला घेती, सगळ्यांना घेती, दिराला घेती, जावाला घेती, आईला, आपणला, नवऱ्याला पण घेती पुढं. ह्याच्या अगोदर पण सांगितलंय मी, व्हिडिओ कधी बनवला नाही आणि बोलले नाही मी कधी. आता सगळी बोलचन पूजा ताईंना इतकं काय झालं आणि प्रत्येकाला माहिती असन. आणि कमेंट करण्या अगोदर विचार करून बोलायचं, पूजा अशी का बोलत असन व्हिडिओमध्ये, त्याच्या मागं पण काहीतरी कारण असायला पाहिजे. त्याच्याशिवाय मी बोलत नाही आणि व्हिडिओमध्ये मी खोटं तर कधीच बोलत नाही आणि खरं बोलती काय असेल ती. तर तिकडं बाकीची काय काय कारण मला काय घेणं देणं नाही त्याचा. तर चला आता बघू, म्हणली नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू सरांचं रिॲक्शन काय असते ती. तर मला थांबा ना, मेन गोष्ट एक राहिलेच माझ्याकडनं विसरून. मला बहीण मानती ना, मग बहिणीचा आपला संसार म्हणल्यावर किती सुरळीत चालला पाहिजे ना, असा वाकडे तिकडेच नाही शिरला पाहिजे संसार. आणि व्हिडिओ पण मोठा होतोय, त्याच्यामुळे मी आत्ता काही जास्त बोलत नाही. व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. तर बघू आपण नेक्स्ट व्हिडिओ काय येतो हिचा. तर मी पण बनवला तर नेक्स्ट व्हिडिओ बोलन. काही भग पडलं तर मला बोलावं लागेल त्याच्या पुढं पण, नाहीतर मी बोलणार नाही. आणि असली हिंमत असली तर माझ्या पुढे यायचं, काय असेल ती सांगते मी पुढं आल्यावर. व्हिडिओत काय जास्त बोलत नाही मी, व्हिडिओ बघत असली तर बघ माझा. तर चल मी पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते तुला, काय म्हणती काय नाही ती बघते मी तुझ्याकडं पण. आणि व्हिडिओ बनवण्या अगोदर व्हिडिओ बनवायस म्हणजे व्हिडिओ बघा बनवण्या आणि टाकण्यात लय फरक असतो. आणि पब्लिकला दाखवायचं नाही आपल्याला, आपल्या घरात काय चाललंय आणि कोणाचं काय चाललंय. नुसतंच माझ्या पुढे या, काय असेल ती बोलू आपण आणि मिटू. आणि मी माफी फिफी तिची मागणार नाही, कमेंट माझे आल्यात अशा. माझी माफी मागायला माझी अशी काही चुकलंच नाही तिच्याकडं. मी काय अशी तिला व्हिडिओत बोलली, मी तिची माफी मागावं जाऊन आणि मगच ती यावं का मंत्र्याची पोटची फिटची आहे ती. तिची माफी मागायला आली तर माझी माफी मागायला यायचं, एवढं तर व्हिडिओ सांगती. तर चला भेटते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काय असेल ती. तर इकडे बघा शंभू आणि स्वीटी पण आल्यात. मामी उगा आपल्या काहीतरी हे करते म्हणून, तर त्यांना मी म्हणलं होतं नाही काय करत, मी व्हिडिओ बनवून आले म्हणून. तर लई मनावर घेतलं होतं व्हिडिओ नाही बनवायचा, पण भाग पडला आणि माझ्या काळजाला इतकंही झाले ना, लई भावना झाल्यात. तर जी माझी ताई दादा आई बाप जी व्हिडिओ बघत असत्यान त्यांना मनापासनं माझ्याकडनं काही चुकलं असलं तर माफ करा मला. बरं चला भेटते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.